निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर.
हे श्रीपादा, हे नारायणा, हे वल्लभा, हे दत्ता, हे समर्था, तुझा बाळ तुझी आठवण काढतोय. कृपा कर, कृपा कर, कृपा कर. धाव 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 स्वामी आई धाव. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला गुरुचरित्रातले फक्त हे 2 अध्याय रोज रात्री झोपण्यापूर्वी वाचायचंय. बघा, हे अध्याय आपण वाचतोय तर मी चॅलेंज पूर्व सांगतो किंवा तुम्हाला पूर्णपणे प्रामाणिकपणे महाराजांना स्मरून जाऊन सांगतो की तुमच्या जीवनातलं जे पण संकट असेल ते संकट दूर होईल. तुम्हाला जे मागाल तुम्ही ते 10 पटीने मिळायला सुरुवात होईल. कारण गुरुचरित्र हा कल्पतरू आहे, गुरुचरित्र हा कामधेनू आहे आणि गुरुचरित्र आपल्याला सर्व काही शिकवतो. हे महाराजांनी दिलेले एक प्रकारचं धन आहे. हे धन कुणी किती घ्यायचंय हे प्रत्येकाने ठरवायचंय. दोन्ही हाताने धन घ्यायचंय का झोळी भरून घ्यायचंय का मोठी अशी गाडी भरून घ्यायचंय हे तुमचं तुम्ही ठरवा. पण आज मी जी सेवा सांगणार आहे ही सेवा मी मागच्या वर्षीही श्रावणामध्ये सांगितलेली होती. लाखो लोकांना त्याचे दिव्यत्वाचे अनुभव आले. त्यांनी कमेंटही केल्या की दादा, ही सेवा करण्याने आमच्या जीवनातली अशी विघ्न पळाली की ती परत आमच्या जीवनामध्ये आले नाहीयेत. आम्हाला जे हवं होतं ते अगदी सहजपणे प्राप्त झालेलं आहे. तर श्रावणामध्ये ही सेवा प्रत्येकाने केली पाहिजे. कशी प्रोसेस करायचं, काय करायचं अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. अजिबात घाबरायचं नाही, गोंधळायचं नाहीये. व्यवस्थित फक्त व्हिडिओ तुम्ही पाहायचा. एक 6 ते 7 मिनिटाचा व्हिडिओ बनवतो, जास्त ताणून धरत नाहीये. आपुलकीने सांगतोय तेवढं कळकळीने ऐका, उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः म्हणून कमेंट टाका. अनेक लोकांना व्हिडिओ शेअर करा. नवीन कुणी असेल दादावर प्रेम करून नक्की सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आता कोणत्याही दिवशी सेवा करायची, अगदी कुणीही करू शकतं. महिलाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, वृद्ध करू शकतात, थोर करू शकतात, लहान करू शकतात, अगदी कुणीही करू शकतात.
आता एक तृतीयपंथी ताई आहे, तिने मला एक मेसेज केलेला होता की दादा आम्हाला दत्त महाराजांची सेवा करायची, आम्ही करू शकतो का? अगदी कुणीही करू शकता. तर आता मला तुम्हाला सांगायचे की आता आजपासून गुरुवार आहे, आज सेवा चालू केली तरी चालेल, किंवा उद्या शुक्रवार आहे, स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांचा साईबाबांचा वार आहे, या दिवशीही तुम्ही आदिशक्तीचा वार आहे, या दिवशीही ही सेवा चालू करा. बघा तुम्हाला प्रचिती यायला सुरुवात होईल. तर आता सेवा काय करायची, एक पाट घ्या, नवीन एक लाल कलरचं वस्त्र घ्या, भगव्या कलरचं घ्या किंवा पिवळ्या किंवा व्हाईट कलरचं घेतलं तरी चालेल. नवीन ब्लाऊजचा पीस असेल तो त्याच्यावर टाका, कपडा टाका. टाकल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांची जी पण मूर्ती असेल ती मूर्ती त्या पाटावर तुम्हाला स्थापन करायची. आता मूर्ती नसेल तर सुपारी घ्या, सुपारीला तुम्ही समजा की दत्त महाराज आहेत, स्वामी महाराज आहेत, आणि ती सुपारी त्या पाटावर तुम्ही पूजा, तिची तुम्ही प्रामाणिकपणे पूजा करा. बघा ही पूजा करण्यानेही अनेक प्रकारे तुमच्या आसपासची असणारी नकारात्मकता अक्षरशः पळून जायला सुरुवात होईल. आता तुम्ही यथेच्छ पूजा मांडली तर तिथं केळी वगैरे प्रसाद घरामध्ये आणला असेल, तुम्ही केळी वगैरे ठेवा, खडी साखर ठेवा, शिरा वगैरे केला असेल तो ठेवा, दुधाची खीर केली असेल ती ठेवा आणि अगदी साध्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची. अगदी वैभव लक्ष्मीचं व्रत जसं असतं तशी पूजा तुम्ही तिथं मांडा. एक समय तिथं ठेवली तरी चालेल, प्रज्वलित केली तरी चालेल, एक निरंजन तिथं प्रज्वलित केलं तरी चालेल, दिवा ठेवला तरी चालेल, एक अगरबत्ती तिथं लावा आणि धूप वगैरे असेल तोही तिथं प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर छोटीशी सेवा आहे, रात्री करा, दिवसभरात कधीही ही सेवा करा, मी म्हणणार नाही रात्रीच करा, पण ही सेवा जर तुम्हाला फलित झाली तर तुम्ही ही सेवा आयुष्यभर चालू ठेवा. बघा आयुष्यात कोणतंही संकट तुमच्यावर येणार नाहीये आणि कोणतीही इच्छा तुमची अपूर्ण राहणार नाहीये. तर आता तुम्ही सर्व पूजा मांडलेली आहे, अगरबत्ती वगैरे पेटवलेली आहे, तर तिथं बसा. तिथं बसल्यानंतर दत्त आईला म्हणा, हे दत्तगुरु, हे दत्तप्रभू, हे नारायणा, हे श्रीपाद श्री वल्लभा, हे स्वामी समर्था, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमची दासी आहे. भगवंता पामरावर कृपा करा, भगवंता गरीबावर कृपा करा, मी तुम्हाला पूर्णपणे आजपासून शरण आलोय. भगवंता धाव, भगवंता धाव, भगवंता धाव, जवळ घे, जवळ घे, जवळ घे, एवढी कळकळीची विनंती करा. आणि तिथं बसून गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि गुरुचरित्रातला 18वा अध्याय तुम्हाला तिथं बसून वाचायचा आहे. आता तुम्हाला एखादी नोकरी प्राप्त करायची, नोकरी तुम्हाला मिळवायची, खूप दिवसापासून तुम्ही त्या नोकरीच्या शोधात आहे आणि ती नोकरी तुमच्या जवळ येते, अक्षरशः तोंडापाशी घास येतोय आणि कुणीतरी हिसकावून घेऊन जातोय, काम बनत नाहीये. त्यावेळेस तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय तुम्ही घरात वाचताय तर तुमच्या आजूबाजूला येणाऱ्या ज्या नकारात्मकता असतील किंवा विघ्न असतील, बाधा कोणी पाठवत असेल ती बाधा पहिली हटली जाईल. गुरुचरित्रातला 14वा अध्याय हा संकट मुक्तीचा अध्याय आहे. तुमचं त्या संकटामध्ये गुरुचरित्र 14वा अध्याय रक्षण करेल आणि तुम्हाला ती इच्छा प्राप्त करायची म्हणजे तुम्हाला ती नोकरी मिळवायची तर तुम्ही गुरुचरित्रातला 18वा अध्याय वाचताय. आता 18वा अध्यायामध्ये ब्राह्मणांचं दारिद्र्य स्वामींनी दूर केलेलं आहे, अक्षरशः तुम्हालाही नोकरी मिळेल. 14व्या अध्यायामध्ये सायंदेवांचा उद्धार केलेला आहे. हे 2 अध्याय खूप पॉवरफुल आहेत. हे अध्याय फक्त तुम्ही वाचा. एक फॉर एक्झाम्पल नोकरीचं सांगितलं, बरेच प्रॉब्लेम जीवनामध्ये असतात, त्या त्या प्रॉब्लेमसाठी तुम्ही ही सेवा करा आणि तिथंच बसून ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः किंवा श्री गुरुदेव दत्त महामंत्र एक 15 मिनिटं सेवा झाल्यानंतर तुम्ही म्हणा, बघा येणारे प्रचंड असे प्रमाणातले अनुभव असतील. नक्की तुम्ही दादाला शेअर करचाल. तुम्ही म्हणचाल की अख्खं आयुष्य दादा या फक्त 2 अध्यायांनी आमचं बदललेलं आहे. आम्हाला जो मार्ग भेटायला हवा होता तो मार्ग दत्त आईचा भेटलेला आहे, स्वामी आईचा भेटलेला आहे. आणि आयुष्यामध्ये मद्यपान असेल आणि मांसाहार असेल या 2 गोष्टीपासून लांब राहा. बघा सर्व संकटामध्ये स्वामी हात देतील. स्वामी म्हणतील, बाळा भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. करून पहा, केल्याशिवाय अनुभव येणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.